नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर नवीन दिवसाची सुरुवात नवीन ब्लॉगने. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तर बैलपोळ्याच्या दिवशी आमचे भाऊ सकाळ सकाळी बैलांना आंघोळ घालतात आणि त्यांच्यावर भंडारा आणि गुलाल टाकतात. तर विशेष म्हणजे भाऊसुद्धा या दिवशी बैलांसाठी उपवास धरतात. बैल म्हणजे बळीराजाची शान आहे. या दिवशी बैलांकडून कोणतीही कामे करून घेतली जात नाहीत. हॅलो गाईज, तर नवीन दिवसाची सुरुवात नवीन व्लॉगने. तर आज आहे बैलपोळा आणि आज आम्ही करणार आहे पुरणपोळी. तर छान अशी डाळ आता आम्ही शिजायला घालत आहोत. तर तुम्ही पण नक्कीच पुरणपोळी खायला या आमच्या घरी. तर जेव्हा बैलांना सजवायचं होतं तेव्हा अचानक एवढा पाऊस आला की सांगायलाच नको. तर श्रीषा सुद्धा मस्तपैकी पावसाचा आनंद घेत होती.
खिडकी बिडकी बंद करा सगळी.
पाऊस एवढा जोरदार आला की सगळी कपडे सुद्धा उडून गेली आणि घरापुढचं प्राजक्ताचं झाडाची फांदी सुद्धा तुटली. तर सकाळी प्रमोशन केल्यामुळे आम्हाला स्वयंपाकाला लागायला उशीर झाला होता. तर ताईने डाळ शिजवून घेतल्यावर मी आणि आईने पुरण वाटून घेतलं.
कसं पुरण वाटतं.
त्यानंतर मी आमटीसाठी वाटण काढून घेतलं आणि वाटण वाटून घेतलं. तर आमची जावा जावांची जोडी पाहायला तुम्हाला किती आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत कांदा भाजून झाला. <laughs>
आमच्या इकडे एवढा पाऊस आला की बघा झाड पण तुटले, कपडे बघा आमचे वाऱ्याने अख्खी कशी झाली बघा पाऊस. तुमच्याकडे आलाय का पाऊस असा?
तर आज माझ्या मिस्टरांना होती सेकंड, त्यामुळे मी त्यामुळे मी भाऊंना थोडीफार मदत करायला गेले. त्यानंतर भाऊंनी बैलांच्या शिंगाला छान असा कलर दिलाय. एवढी नाही मदत झाली पण बैलांना धरू लागले आणि बैलांच्या शिंगांना थोडाफार कलर पण देऊ लागले.
हे आता आमचे भाऊ कलर देत आहे गाईच्या शिंगाला. ही गाई आहे, गावरान गाई ही. भाऊ इकडे बघा. हा, गाय कशी बघते.
तर त्यानंतर छान असे बैलांच्या अंगावर ठसे उमटवले.
हम्म, बघा बरं किती छान वाटतं. हम्म.
यावर्षी बैलांना एवढं सजवता आलं नाही, कारण की ते पण नव्हते आणि पाऊस पण खूप जोरदार झाला होता, त्यामुळे उशीर खूप झाला होता. तर भाऊंना मदत करून झाल्यावर मी गेले परत स्वयंपाक करायला.
घाबरले ना.
तर सगळं उरकून झाल्यावर, निवद भरून झाल्यावर बैलांना न्यायचं होतं देवाच्या पाया पडायला. तर लहान मुलांना अशा काही सणांची एवढी उत्सुकता असते. सकाळपासून मागं लागले होते की आम्हाला पण भाऊंसंग जायचंय, बैलाचा बड्डे आहे आज.
ही आमची श्रीषा, बाय बाय. <laughs>
तर बैलांना देवाच्या पाया पडून आणस्तवर आईने सुपात बाजरी टाकली आणि दिवा लावला आणि पोळ्या ठेवल्या. तर देवाच्या पाया पडून आणल्यावर पहिलं बैलांची पूजा करतात आणि नंतर त्यांना निवद खाऊ घालतात आणि सुपामधल्या धान्यात त्यांचं तोंड बुडवतात, कारण की वर्षभर धान्याची भरभराटी घरात राहो.
हा, छान झालं.
तर निवद करून झाल्यावर आम्ही घेतल्या पोळ्या लाटायला. तर भाऊंना खूपच भूक लागली होती, सकाळपासून उपवास धरला होता आणि मुलांची पण मध्ये मध्ये घाई चालली होती.
ही आमची पोरं अशी मस्ती करतात येडे. श्रीषा, आताच पडून झालं ना. हा. स्वाती आता मस्तपैकी भजी काढत आहे गरमागरम. आमची भजी बघा कशी पोहत आहे. आणि हे बघा भजी खात खात नाही, भजी करत करत खात आहे. तिकडून आला हा. तुला काय पाहिजे?
जरा खा.
हम्म.
तर स्वयंपाक झाल्यावर पहिलं भाऊंना जेवायला दिलं.
छान झाले का?
तर असा आमचा आजचा दिवस गेला. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.